कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात बंदी असताना देखील छुप्या पद्धतीनं गोमांस विक्री होत असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी सटीक माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत सुमारे पंच्याऐंशी किलो गोमांस जप्त करण्यात आलं असून या प्रकरणी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. गोमांस विक्री करण्यावर बंदी असताना देखील गोमांसची गुप्तपणे विक्री सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार तसेच पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे, श्रीकांत कुऱ्हाडे, सुशील शिंदे यांनी पथकासह जाऊन सुभाषनगर भागात धाड टाकली. यावेळी एकाच घरात मोठ्या प्रमाणात गोमांस साठवून विक्रीसाठी ठेवलेलं आढळून आलं. या कारवाई दरम्यान माजिद अरबाज कुरेशी वय चोवीस, राहणार सुभाषनगर कोपरगाव याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे कोपरगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून बंदी असून देखील अशा प्रकारे गोमांस विक्री होत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. तर पोलिसांकडून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.